आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जुन्नर तालुक्यात पर्यटनाविषयी मिटिंगचं आयोजन केलं गेलं होतं पर्यटनाविषयी तुम्ही जुन्नर तालुक्यात अनेक वर्षापासून काम करताय तुम्हाला बोलवणं होतं का आणि एकंदर आशाताईंनी केलेली निदर्शनं त्यांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागणं या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहताय का अतिशय गंभीर बाब आहे आणि या तालुक्याच्या आमदारांनी सर्वांची फसवणूक केलेली आहे पहिली फसवणूक स्वतःच्या मंत्री म्हणजे ज्या पक्षाचे नेते राजेंद्रदा पवार यांची फसवणूक आतुल बेनगेंनी केली पर्यटनाची जर मिटिंग जर तुम्ही लावताय शासकीय अशा वेळेला त्यांची जबाबदारी की हा पर्यटन तालुका दोन हजार अठरामध्ये कोणी केला तर तो, तो शरद सोनवणेने केला मग त्याचं पहिलं प्रमुख आमंत्रण शरद सोडवणे पाहिजे होतं दुसरं आमंत्रण आमचे सह सहयोगी ज्यांच्याबरोबर आम्ही काम करतो ॲक्च्युली ही पार्टी आता देशात राज्यात काम करते ती भारतीय जनता पार्टी आहे आणि त्या खात्याच्या कामकाजामध्ये पर्यटनमधून भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख म्हणून आशेताई भुचके यांना त्या ठिकाणी निमंत्रित करायला पाहिजे होते आणि पर्यटन हा असा विषय आहे की याच्यामध्ये सर्व लोकांचा समावेश व्हायला पाहिजे होता पण यांनी ही मिटिंग स्वतःपुरती केंद्रित केली आम्हाला बोलवलं नाही यांना नक्की काय साध्य करायचे कुठल्या कुठल्या पद्धतीने राजकारण करायला आहेत म्हणजे श्रेयवाद जर तुम्ही घालण्या पद्धतीने घेणार असाल तर लोक तुमच्यावर मात्र निंदा करतील तुम्हाला मात्र या सगळ्या मातीमध्ये फार मोठ्या परिणामाला सामोरं जावं लागेल अशा त्यांनी जो आजचा उद्रेक केला तो माझ्या दृष्टीने की ज्यावेळी एका शास्त्राबरोबर थांबायचं एका शास्त्रामध्ये बरोबर राहायचं एकत्र म्हणून काम करायचं आणि प्रशासकीय बाबीमध्ये मात्र तुम्ही एकटे श्रेय घेण्यासाठी पडायचं ही बाब ज्या वेळेला अशाताई मुजकेलच्या लक्ष झाली किंवा माझ्या लक्ष झाली मी फार उशीर आलो मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम काल पुरेला असल्यामुळे आज सगळी महत्त्वाच्या दोन तीन जवळच्या दृष्टी असल्यामुळे मला यायला थोडा उशीर झाला नाही हे विचारण्यासाठीच मी त्या मिटिंगला यायला निघलो होतो मग त्याच्या आधी हा सगळा प्रकार घडला पण अशाताईने जर पाऊल पाऊल आहे ते माझ्या दृष्टीने अतिशय योग्य पाऊल आहे आणि आमची जी युती आहे त्या दृष्टीने अतिशय गंभीर पावलंय वास्तव नाही चुका व्हायलाच नाही पाहिजे आणि अतुल हे समजा पोरकळ आहेत पण दादा तर हुशार आहेत ना ज्या व्यक्तिमत्वाने दहा वर्ष तुम्ही महाराष्ट्र राज्याचं अर्थकारणामध्ये तुम्ही ज्या वेळेला तुम्ही बजेट मांडलय तुम्ही हुशार आहात तुम्ही पालकमंत्री चौथ्यांदा झालेले आहेत पुणे जिल्ह्याचे आणि अशा व्यक्तिमत्वाने त्या ठिकाणी आपण या मिटिंगला सर्व समाजाची लोक सर्व माझ्या पक्षाची लोकं पण त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे सरकारच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांची माणसं आलीत का देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या असलेल्या पक्षातली माणसं आलीत का आणि मग राष्ट्रवादीची माणसं आलीत का हे आचिन्हा म्हणून सुद्धा चुकावं माझ्या दृष्टीने ही बाब अतिशय चुकीची आहे आणि अशा ताईंना वास्तविक तसं काय कारण म्हणून तुम्ही पोलीस त्या ठिकाणी आले आंदोलन केलं म्हणजे काय चूक केली काही लोकशाही नाही का दादा म्हणजे ठोकशाही काही सुनील तटकरे असं म्हणतात की अजितदादांचं समर्थन करत किंवा हो या मी समर्थन करत ते हो म्हणतात हा कोणत्या प्रशासकीय कार्यक्रम नव्हता तर हा आमच्या पक्षाचा कार्यक्रम होता त्यामुळे भाजपला निमंत्रण देण्याचं काही कारण नव्हतं तटकरे साहेबांना मी विनंती करून सांगतो साहेब की तुम्ही जरी मोठे असाल तर तुम्हाला इथले बारकावे माहीत नाही सत्य लपवलं तुम्ही असत्य बोलून काही कारण नाही इथले तहसीलदार इथले बीडीओ इथले फॉरेस्ट खातं या सर्वांनी या गोष्टीची संमती काही ही पर्यटनाची मिटिंग होती पर्यटनाचे सगळे अधिकारी सगळे ऑफिसर यांनी सर्व बोलून घेतले आणि तिचा बोर्ड सुद्धा तोच होता पर्यटनाचा आढावा मिटिंग आणि सर्व सरपंचांना फोन केलेत या जवळजवळ सगळ्या सरपंचामध्ये काही ग्रामपंचायती भारतीय जनता पार्टीचे आहेत काही ग्रामपंचायती या एकनाथ शिंदे साहेबांच्या आहेत आणि काही ग्रामपंचायती आजी दादा राष्ट्रवादी पार्टीचे आहेत काही काँग्रेसच्या विचाराचे आहेत या सगळ्या सरपंचांनी आम्हाला फोन केला विचारलं की साहेब हा आढावा बैठक घेतली आहे शासनाचे फोन आहेत आणि विशेष म्हणजे अतुल मेनकेंच्या कार्यालयातून फोन आहे मग आम्ही काय करायचं अरे म्हटलं आम्हीच जबाबदार लोक पर्यटन केलं मलाच फोन नाही अजूनपर्यंत विचारलं नाही युतीमधल्या सरकारमध्ये आम्ही असून मग कसं करणार तुम्ही ठरवा हे दोन दिवस झाले पित्त आहे आणि हे गंभीर आहे तटकरे साहेबांना हे माहीत नाही आणि शिवभूमीच्या बाबतीत बोलतात तटकरे साहेब आज तुम्ही यावेळेला आलात पुढच्या वेळेला या शिवभूमीमध्ये तुम्ही तुम्ही रायगडच्या मातीतले आहात जिथे छत्रपती शिवरायांनी आपला राज्याभिषेक केला त्यामुळं असं खोटं नाटक म्हणून काय मिळवणार तुम्ही मंडळी सुधारा अजूनही वेळ गेलेली नाही कोणीही अन्याय सहन करणार नाही आणि कोणीही तुमचे गुलाम होणार नाही सन्मान द्या आणि सन्मान घ्या अशा त्यांनी जे केलंय माझ्या दृष्टीने योग्य आहे त्यांची तब्येत बिघडली मी त्यांना भेटायला आलोय हो आहे परिस्थिती आता स्थिर आहे पण वास्तविक त्यांना धरपकड करणं कार्यकर्त्यांना धरपकड करणं अरे कुठल्या देशात आपण वावरतोय कुठल्या राज्यात आपण वावरतोय ते काय अतिरिका आहेत ते काय म्हणजे हे जे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात काय चाललंय कधी आमच्या बाबू पाटीलच्या घरावर गाडी पाठवतात पोलीस स्टेशन आमदार अतुल बिनके लोक नेमकं सरपंचाच्या घरावर गाडी पाठवून त्यांना बोलवायला बोलवून घ्या ना सन्मानपूर्वक असे त्यांना बोलून घ्या सन्मानपूर्वक आणि आम्ही लोकांची कामं करणारी मंडळी कोणत्या पद्धतीने तुम्ही प्रशासन चालवत आहे मी अतुल मिनकेचा हा कारभार आहे जो हा कारभार अतिशय घरडा आहे आणि वास्तविक त्यांना त्याचं भान नाहीये आहे त्यांनी अजित दादांना सुद्धा ह्या प्रकरणामध्ये नाग बदनाम केले असं आमचं म्हणणं आहे दादा तुम्ही एकनाथ शिंदे गटामध्ये आहात मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भामध्ये काय मागणी करणार आहात मुख्यमंत्र्यांनी मागणी म्हणजे तुम्ही पाहते आंबेगाव मध्ये काल निश्चित झाला आमच्या पक्षाकडून अहो त्यांचा फोटो नाही आहे एकनाथ शिंदे हे राज्याचे सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री असं मी म्हणतो त्या पक्षा जिल्हा प्रमुख म्हणून नाही एक सर्वसामान्य म्हणून अतिशय कामाचा माणूस अतिशय चांगला माणूस वेळ देणारा माणूस लोकांना उपलब्ध होणारा माणूस चोवीस तासापैकी वीस तास काम करणारा माणूस आणि तुम्ही पाहिले कालचा रिपोर्ट जो घेतला आहे प्रशासकीय लेवलचा सगळ्यात जास्त जास्ती म्हणजे नव्वद टक्के त्यांनी शॉट आऊट केलेले आहेत हे हे मी म्हणतो म्हणून नाही रिपोर्ट आहे प्रशासनाचा अशा मुख्यमंत्र्यांचा फोटो टाकल्याला लाज वाटायला लागले नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन